नमस्कार महाराष्ट्र, आत्ताची ताजी बातमी येत आहे. लाडकी बहीण योजना डिसेंबरचे पैसे मिळणार कधी? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या अंतर्गत गरीब कुटुंबातील महिलांना आर्थिक मदत देण्यात येते. जुलै दोन हजार तेवीसपासून सुरू झालेल्या या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत पाच हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले. जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली ही योजना मात्र डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं होतं. यावर विधानसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची घोषणा केली. आत्ताच प्राप्त झालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबाबत विधानसभेमध्ये महत्त्वाचे विधान केलेले आहे. तर फडणवीसांनी सभागृहात दिलेली माहिती की योजना बंद होणार नाही, लाडकी बहीण योजना सुरूच राहणार. अधिवेशन संपल्यानंतर डिसेंबर महिलांचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा केला जाईल. निकषात कोणताही बदल नाही. ज्या महिलांनी अर्ज केला आहे आणि पात्रता निकष पूर्ण केले आहे त्यांना हप्ता मिळणार. आर्थिक आश्वासन, आम्ही दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण करणार असून महिलांनी कोणतीही शंका बाळगू नये. लाडकी बहीण योजनेचे मुद्दे असे की जाहीर हे जुलै दोन हजार चोवीस अर् तेवीस अर्थसंकल्पात झाली आणि चोवीसपासून सुरू झाली. लक्ष एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिला, पात्रता दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा कमी उत्पन्न, मदत रक्कम पंधराशे, आतापर्यंत पाच हप्ते जमा आणि डिसेंबरचा हप्ता अधिवेशन संपल्यानंतर मिळणार, अशा प्रकारची ही माहिती आहे. योजनेचा उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना आर्थिक आधार दिले आणि त्यांच्या जीवनशैलीत सुधारणा घडवून आणणे हा आहे. तर ही होती अतिशय महत्त्वाची लाडकी योजनेबाबतची माहिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता या यावर उत्तर दिलेलं आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.